बसून सरपंच झाली, मला खूप आनंद वाटला.
खूप आनंद आहे.
हा, खूप मनापासून वाटला.
मनापासून?
हा, मनापासून.
खंबीरपणे?
हा.
आता सून तुमची जर सरपंच झाले, आता कुठेतरी शाळेमध्ये जावं, कुठे प्रोग्राम असेल, तर त्यांना सकाळी उठून जायला लागेल तिकडे.
झाले. कुठून जाऊ? जायला लागेल.
मग घरातली कामं कसं काय?
घराची काम मी करीन ना त्यांची.
अच्छा.
हा.
खंबीरपणे?
खंबीरपणे.
मनसे पनवेल तालुका अध्यक्ष रामदास भाई पाटील आहेत. साहेब, काय सांगाल, आज बघताय तुम्ही जी ताईंची निवड जी झालेली बुर्दुल ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध, त्याच्यासाठी आपण त्यांना कसं शुभेच्छा द्याल आणि भाऊ म्हणून कशी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या राहणार?
आज खरं तर त्यांची धावपळ 2 महिन्यापासून चालू होती आमच्या भाऊजींची आणि करुणा भरत पाटील हे आमच्या ताई आज सरपंच झाल्या. खरं तर त्यांची जी कमिटी आहे, ते हनुमान पॅनल किंवा यांचे कुटुंबातील वरिष्ठ सर्व आणि पूर्ण गाव, बुर्दुल गावचे इतर सगळे माझे मित्रच आहेत. त्यांना देखील मी अभिनंदन मानून त्यांचे शुभेच्छा देतो त्यांना की याबद्दल त्याही देखील खूप धावपळ केली की त्यांना या पदावर लवकरात लवकर बसवण्यासाठी. आणि राहिलं त्यांचा विकास कामांचं पाहायला, पण आता आम्ही तर कामं करतच असतो, पण प्रत्येक ठिकाणी जिथे त्यांना आमची आवश्यकता लागेल किंवा आणखी काही सुविधा असतील, जसं तुम्ही सरकारच्या योजना असतील, जशी आपले पंतप्रधानची नमो योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, त्याच्यानंतर घरकुल योजना आहेत, तर अशा काही आदिवासी पाडे असतील किंवा गरजूंना जे घरं असतील यासाठी लागणारी काही तहसीलदार असतील किंवा कलेक्टर असतील ठाण्याचे. आता ठाण्याचे कलेक्टर आमच्या संपर्कात आहेतच, कारण आपल्या इकडं पहिले कारभार ते म्हणजे भार सांभाळलेला होता, तर ते आता इकडं आलेले आहेत. तर हे सगळे वलकीचे आपले बरेचसे व्यक्ती आहेत, तर या आमच्या वतीने जेवढं त्यांना सहकार्य करता येईल तेवढे या आमच्या आता बाजूला लोढाचं गोडाऊन आले आहेत. आम्ही ऐकलंय की त्यांना तिथल्या नवतरुण पिढी आहे, त्यांना रोजगार भेटत नाही, तर यासाठी त्यांना जर आंदोलन घ्यावं असं वाटलं की बाबा घ्यायला पाहिजे, तर त्यासाठी देखील आम्ही पूर्णपणे एक कुटुंब म्हणून त्यांना सहकार्य करणार.
हे तर राजकीय झालं. आपल्याला स्वतः भगिनी आहेत, एक भाऊ म्हणून तुमची काय भावना आहे?
एक भाऊ म्हणून आम्ही सदैव त्यांच्या सोबत आहोत. जेव्हा निवडणूक होती तेव्हा देखील त्यांच्या सोबत होतो आणि आता देखील त्यांच्या जे काय ते पाऊल उचलतील त्यासाठी आमचा पूर्ण पाठिंबा राहील.
नक्कीच भाई, तुम्ही बघताय, तुम्ही आताच भारतात इथे जेव्हा क्रिकेट मॅच झाली मनसेतर्फे, तेव्हा तुम्ही तिथे एक दिग्गज आणि एक मला तर वाटतं रायगडमध्ये कुठंच एक रॉयल एंट्री नव्हती, तशी तुम्ही तिथे एंट्री केली. तशीच या बुर्दुल गावामध्ये जशी जर वेळ जर आली एंट्री करायची आणि आता तुम्ही म्हणलं की तरुण पिढीसाठी रोजगार उपलब्ध करून देऊ, त्यासाठी नक्कीच एक जोरात एंट्री माराल का?
100% नवतरुण जी पिढी आहे त्यांना रोजगारासाठी किंवा त्यांच्या हक्कासाठी जर त्यांची जमीन गेली असेल आणि आम्हाला हक दिली तर त्यासाठी नक्कीच पूर्ण ताकदीने त्याच्या दुप्पट पटीने आम्ही ताकदीने उतरू.
तुमच्या घरात आलेली आहे, कशा प्रकारच्या शुभेच्छा द्याल आपण?
सर्वप्रथम तुमचा धन्यवाद करतो मी, कारण तुम्ही हजर आल्याबद्दल आणि माझी मुलगी आज सरपंचपदी निवड झाल्याबद्दल. जसं श्रीराम जसं अयोध्येला आले वनवास भोगून, जेवढं त्यांना आनंद झाला त्यांच्यापेक्षा आज आम्हाला आनंद झालेला आहे. जास्त बोलणार नाही, एवढं शब्द बोलून माझ्या भाषा संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sir sir.
ताई, काय सांगाल, आपली बुर्दुल या गावची बिन विरोध सरपंचपदी निवड झालेली, त्याबद्दल काय सांगाल आपण?
तोच रिपीट करू का? आज मी सरपंच झाल्याबद्दल मला खूप अभिनंदन आहे, म्हणजे आनंद वाटतो. तसेच माझे
राहू बा सगळं. हा, नाही नाही, तुम्ही करा सत्कार, जा तुम्ही करा, तुम्ही करा. थांब जरा, ते होते यांचं होते.
मामा, हार टाका, तू जागा करू नका.
नाही होते.
ना ना ना.
हे हार काढू नको सध्या.
जास्त मोठा माकड आला, जास्ती मोठा आहे.
थांबा इकडं, इकडं थांबा सगळं. बोला तुमचे सगळ्या उभं राहायला बोला इकडं.
टेन्शन कुठं झालं?
इथं पुढे पुढे अशी पुढे हो थोडी इकडं असं असं राहू दे. हा बस.
ना तुझी
हा मा
ते करायला नाही.
ठीक, अभिनंदन.
धन्यवाद.
ते आहे काय?
अभिनंदन.
थांबा, जाऊ नका.
थांबा.
करा करा ते करा. घे.
ते राहून तुझा.
हा, राहून द्या.
नको, तुझा राहून दे.
राहून दे हो तुमच्या पण. हा, तुमचं राहू दे ना.
त्यांची टाका ना, त्यांची टाका.
हा, हा, ठीक आहे या.
काढू दे.
ते काढ दे त्यांचे.
ताई, काय सांगाल, बुर्दुल या गावच्या सरपंचपदी आपली बिनविरोध निवड झालेली आहे, त्याबद्दल काय भावना आहेत आपल्या आणि काय गावकऱ्यांना सांगाल?
आज मी सरपंच झाल्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. हा आनंद साजरा करण्यासाठी मला माझे कुटुंबीय आणि परिवारातर्फे जी आशीर्वादाची प्रेरणा मिळाली त्यांचं मी अभिनंदन करतो किंवा आनंद व्यक्त करतो. तसेच माझे गावची कमिटी, ग्रामपंचायत बुर्दुलची कमिटी, माजी सरपंच, उपसरपंच, तसेच माझे आमचे गावातील सभापती साहेब चिंतामण बाबा, चिंतामण पाटील, तसेच बिंदास पाटील आणि माझे
ग्रामस्थ मंडळ. हनुमान, जय हनुमान पॅनल.
ठीक.
मागे सासरे.
ताई, काय सांगाल आपण आता जो आपल्याला कार्यकाळ मिळणार आहे या कार्यकाळामध्ये आपण गावच्या विकासासाठी कशा प्रकारे कामं करणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
कामं काय
गावच्या विकासासाठी जसे माझ्यात होईल तेवढी कामे मी करायचा प्रयत्न करीन. तसेच घरकुल, काय रस्ते काय असतील ते महिलांसाठी सुविधा देण्याचा प्रयत्न करीन.
नक्कीच बघता तुम्ही जे यंग जनरेशन आहे आता सध्या, यंग पिढी आहे, त्यांच्या रोजगारासाठी आपण कसे काम करणार?
यंग पिढीसाठी तसेच जेवढ्या जेवढ्या सुविधा माझ्यात होतील ना तेवढ्या मी करायचा प्रयत्न करीन माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने. बस झालं.
आज बघताय ताईची ही बुर्दुल गावामध्ये बिनविरोध सरपंच पदाची निवड झालेली आहे. त्या निवडबद्दल आज तुम्ही त्यांना शुभेच्छा आणि त्यांना कसं तुम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार?
ग्रामपंचायत बुर्दुल, ग्रामस्थ मंडळ बुर्दुल आणि आम्हाला आज सरपंच पद मिळाल्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहे आणि ग्रामस्थ मंडळ बुर्दुल यांचे आम्ही अभिनंदन करतो. आणि आमचे गावचे जे वरिष्ठ लोक आहेत, सुरेश पाटील सभापती, चिंतामण पाटील, शंकुनाथ पाटील, संतोष पाटील, आमचे बिंदास अर्जुन पाटील, बिंदास चांगो पाटील, हे आमचे सर्व बंधू आहेत. आणि माझ्या कुटुंबाने आम्हाला भरपूर आम्हाला संधी, चांगली संधी दिली आणि पद मिळाल्याबद्दल त्यांचे आम्ही आभार करतो, आभार मानतो. आणि जे आता आमचे मिसेस सरपंचपदी पदावर बसले आहेत, आता काही जसे त्यांना सहकार्य करता येईल तेवढे आम्ही सहकार्य करू. कुठल्या काम असो, कुठली सुविधा असो, ही म्हणजे जेवढं चांगलं होईल तेवढं आम्ही गावासाठी चांगले करू.
त्यांचा पण घ्या ना सत्कार.
म्हणा. या इकडं, या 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 हो.
करू तिकडून चालू करा.
हा, मग इकडं ना बोलूया. कसा गरम होतो. त्यांना देतो का?
त्यांना बोलू दे पहिले.
हा, थोडं दोन शब्द घ्या.
अमोल, तिकडून पहिले देऊ आहे, पहिला विचारतो.
हा, त्यांना तेच रोजगार का.
कोणाला?
तर माईक लावा.
माईक लावला.
ना आता आता ना बस झालं माईक.
इथे इथे पदराला लावा, इथे इथेच लावा.
अरे सांग, रोजगार देऊ आणि सगळं उलटा उलटा.
हा हा बोला. हा, हे हातामध्ये ठेवा.
हा, बस.
थोडा आणि हे हातामध्ये ठेवलं तरी चालेल.
हा, असं. हा.
असं इथं जरा
हा, असं ठेव, असं जवळ ठेव, जवळ.
जरी हाराला लावलं तरी चालेल. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
ठीक आहे.
असं लावलं.
प्लॅटू दे.
रोजगार देऊ, घरकुल आणू.
नमस्कार, मी सोमनाथ खिल्लारे, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज बघताय आपण बुर्दुल गावामध्ये जी ताईंची आता बिनविरुद्ध पदी निवड झालेले आहे, त्याचबद्दल आज बघताय तुम्ही प्रत्येक सुनेच्या पाठीमागे, तर सुनेला तर थोडासा त्रास असतोय, पण आज बघताय एक सासू सुनेबद्दल कौतुक करते. आताच घरामध्ये सांगितलं की भरपूर माझी सून चांगली आणि या लास्टच्या स्टेपमध्ये सून माझी बरोबर आहे. आई, काय सांगाल तुम्ही? आता तुमच्या भावना व्यक्त करत होतात घरामध्ये, तर सुनेच्या पाठीमागे तुम्ही कसे खंबीरपणे उभे राहणार आहे? अशी बोल, अशी बोल, बोल, बोला, बोला.
सुनेपाठी मी बिनता उभी राहतो, काही मला काहीच नाही माझी.
हा,
मला माझी दोन नंबर सून सरपंच झाली, मला खूप आनंद वाटला.
खूप आनंद आहे
हा, खूप मनापासून वाटला.
मनापासून, खंबीरपणे.
हा, मनापासून. हा.
आता सून तुमची जर सरपंच झाले, आता कुठे ते शाळेमध्ये जावं, कुठे प्रोग्राम असेल तर त्यांना सकाळी उठून जायला लागेल तिकडे.
झाली. कुठून जाऊ? जायला लागेल.
मग घरातली कामं कसं काय करणार?
घराचे काम मी करीन ना त्यांची.
अच्छा, खंबीरपणे.
हा, खंबीरपणे करीन. मी काही बोलणार नाही तर मला खूप आनंद झाला. मनापासून, मनापासून. हा.
काय एक सुनेबद्दल आज कौतुक केलं दीदी. खरंच दीदी, पत्रकार या नात्याने भाऊ समजून आज बघताय तुम्ही आईच्या डोळ्यात सुद्धा आनंद अश्रू आहेत, तर सासूला आई समजून काय तुम्ही शुभेच्छा?
हा.
आई समजून म्हटलं तर त्या खंबीरपणे आमच्या उभे म्हणजे पाठीशी उभ्या राहतातच, तर एक आईची माया सुद्धा देतात.
बाबा, खूप चांगलं वाटतंय आज आईने बघताय तुम्ही,
बरोबर, आईचं खूप प्रेम आहे आमच्यावर, खूपच प्रेम आहे.
खूप प्रेम आहे.
अजूनपासून तर आम्हाला काही लागलं तरी आमची आई आम्हाला स्वतःहून आणून देते, स्वतःहून हाक मारते, काय पाहिजे काय नाही पाहिजे याबद्दल आई आमची खूपच चांगली आहे.
दादा, आज सुनेचं कौतुक केलं.
आज ते सर्व त्यांचं आधीपासूनच प्रेम आहे एकमेकांवर आणि असंच राहू दे. खूप आनंद वाटतं आणि या वयात देखील ते आता स्ट्रॉंगपणे त्यांच्या खंबीरपणे पाठीशी आहे, तर आपण हे विचार केला पाहिजे.
कॅमेरामॅन अमोल कोळकर पाटील संघ मी सोमनाथ खिलारे, धडक न्यूज, Maharashtracha Aarsa News आणि P24 तास न्यूज तर्फे बुर्दुल गावामध्ये आम्ही सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
आहेत बुर्दुल गावचे नवनिर्वाचित सरपंच आणि बाकीचे सगळे टीम आहेत. सगळ्यात अगोदर आपण ॲडव्होकेट सुनील पाटील, जे माजी सरपंच देखील आहेत या गावचे. सर, काय सांगाल की कशा प्रकारे आपण या गावची निवडणूक पार पाडली आणि बिनविरोध निवडणूक लढवण्याची काय भूमिका होती, पाठीमागची भावना काय होती तुमची?
ग्रामपंचायत बुर्दुल यामध्ये आज 9/2/2025 रोजी सौ.करुणा भरत पाटील यांची बिनविरोध सरपंचपदी निवड झालेली आहे. त्या निवडणुकीसाठी तहसीलदार अंबरनाथ यांच्याकडनं मंडल अधिकारी महेश भोईर अण्णा यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून निवड करण्यात आली होती आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक अत्यंत खेलीमेलीने आणि बिनविरोध पार पडलेले आहे. आणि त्या निवडणुकीसाठी प्रामुख्याने आमचे अंबरनाथ पंचायत समितीचे उपसभापती सुरेशजी पाटील, त्याच पद्धतीने आमचे वरिष्ठ चिंतामण पाटील, मोतीराम पाटील, प्रवीण पाटील आणि नागाव गावचे माजी सरपंच प्रभाकर मडवी, विनोद पाटील, नारायण मोहन जाधव आणि असे इतर मान्यवर उपस्थित होते आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही निवडणूक अत्यंत शांततेने पार पडली आणि करुणा भरत पाटील यांची बिनविरोध सरपंचपदी निवड ही सर्व सदस्यांच्या अनुमतीने त्या ठिकाणी झाली. त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
खरं तर आपण बघायला गेलं तर पूर्ण राज्यामध्ये सरपंचाची निवडणूक असेल, ग्रामपंचायतची निवडणूक असेल, अति चुरशीची निवडणूक होते. बऱ्याच ठिकाणी वाद देखील होतात. या गावाने एक वेगळा नवीन पायंडा काढलाय का?
आमच्या गावामध्ये आज हा पाचवा वर्ष आहे निवडणूक झाल्यापासून आणि या 5 वर्षामध्ये प्रत्येकाला एक एक वर्षाची संधी देण्यात आलेली होती. ती संधी आमचे उपसभापती सुरेश पाटील, चिंता पाटील, मोतीराम पाटील आणि बाकी सर्व आमची टीम यांच्या सहयोगाने ही ग्रामपंचायत निवडणूक पार पडते. याच्या अगोदरही अशीच प्रकारची निवडणूक पार पडलेली आहे आणि याच्यानंतरही अशाच प्रकारे निवडणूक पार पाडली जाईल असं मला तरी वाटतं.
काय सांगाल दादा, ताई आपल्या बिनविरोध निवडणुकीमध्ये निवड झाले त्यांची सरपंचपदी, काय त्यांना शुभेच्छा द्याल?
त्यांना तर माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत, मनापासून शुभेच्छा आहेत का मी शब्दात पण सांगू शकत नाही. आणि बिनविरोध म्हटलं ना तर या गावाचा ना खूप मोठा इतिहास आहे. तुम्हाला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, परंतु या गावामध्ये एक वरिष्ठ होऊन गेले कैलासवासी आपले KV Patil यांच्या कालावधीमध्ये 5 वर्षाचा सरपंच हे बिनविरोध होत होता. म्हणजे या गावाचं ना त्यावेळेला खूप मोठा नाव होता या सरपंचाच्या कारकिर्दीमध्ये, म्हणजे बिनविरोध होणं. आणि आता तरी सर्व कमिटीच आहे, इथे सभापती साहेब आहेत, आमचे मामा आहेत, मोतीराम मामा, चिंतामण मामा आहेत, म्हणजे हे एक वरिष्ठ आहेत गावाचे आणि यांचे एक शब्दाला मान आहे या गावामध्ये. जर आज त्यांनी जर सांगितलं कमिटीमध्ये, पंचायत त्यांच्या ग्रामपंचायतच्या कमिटीमध्ये का जर आज यांना आपण सरपंच बनवू, उद्या त्यांना म्हणतो, त्यांच्या शब्दाला मान आहे आणि त्यांच्या शब्दाचा मान राखून आज आमची बहीण सरपंच झाली आहे. खूप आनंदी आहे. बरोबर दिलं.
ठीक आहे. काय सांगाल दादा, आपल्या करुणाताई सरपंच झालेले, त्यांची निवड झालेली आहे, काय शुभेच्छा द्याल?
सौ.करुणाताई भरत पाटील आज आमच्या बुर्दुल गावामध्ये बिनविरोध सरपंचपदी झालेले आहेत. पण त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी एवढं सांगू शकतो की ते भरभराटीचा आमच्या कामामध्ये विकास करणार आणि चांगलं काम करणार. यांच्या मागे आमचे सभापती सुरेश पाटील यांचा हात राहणार आणि सदैव सुरेश पाटील यांच्यासोबत राहून यांना चांगलीच निधी आणण्याचा प्रयत्न करून गावचा विकास करणार. यांच्यासाठी पुढच्या राजकारणाच्या वाटचालीसाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय सांगाल साहेब, आपल्या ताई आज सरपंचपदी निवड झाली त्यांची, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
आज बुर्दुल ग्रामपंचायतपदी सरपंचपदी करुणा भरत पाटील यांची बिनविरोध निवड झाली आणि खरोखर याच्या अगोदर माझा टर्म होता, मी मोतीराम पाटील, मी माजी सरपंच आहे. खरोखर या सगळ्याचं श्रेय आमचे उपसभापती सुरेश पाटील, चिंतामण पाटील, प्रवीण पाटील, सुनील पाटील सगळ्यांचं त्याच्या पाठीमागे श्रेय आहे आणि यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
सरपंच करुणाताई, ताई काय सांगाल, कशा प्रकारचा हा आनंद आहे, आपली बिनविरोध निवडणूक सरपंच मध्ये निवड झालेली आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
पहिल्यांदा मी सर्व पाहुण्यांचं स्वागत करतो, तसेच माझे जमलेले इथे भाऊ बंधू सासरे सगळ्यांचे अभिनंदन करतो. आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. हा दिवस साजरा करण्यासाठी मला माझे मतदार बंधू भगिनी यांनी सपोर्ट केल्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. तसेच माझे गावचे बुर्दुल गावची ग्रामपंचायत कमिटी, माजी सरपंच, माजी उपसरपंच यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि माझे गावचे सभापती साहेबजी तसेच माझे सासरे चिंतामण बाबाजी बाबा पाटील यांचे मी आणि माझे भाऊ रामदास पाटील मनसे तालुका अध्यक्ष, तसेच माझे आत्या भाऊ प्रभाकरजी मडवी नागाव माजी सरपंच यांचे आणि माझे सर्व कुटुंब सहपरिवार यांचे मी यांच्या प्रयत्नाने मी इथपर्यंत पोहोचले.
त्यांचे मी अभिनंदन करतो.
आता जो आपल्याला वेळ मिळालेला एक वर्षाचा जो काय आपला कालावधी असेल, गावाच्या विकासासाठी आपण काय नियोजन कराल, काय विचार केलाय?
गावाच्या विकासासाठी जसे माझ्यात जेवढा प्रयत्न होईल तेवढा मी करेन.
ठीक.
ठीक आहे.
नाही सर, ऐका ना.
2 मिनिटं. ठीक आहे.
परत सांगतो तुला, डायरेक्ट बाईट मध्ये तुला समजेल.